हो, म्हणजे मी पण माहिती घेतली, मला पण जरा भीती वाटली. मला म्हटलं साताऱ्यात आपल्याच खात्याच्या विरोधात आंदोलन म्हणजे म्हटलं अवघड आहे. मी माहिती घेतली की बाबा हे आंदोलन काय चाललंय. मला अधिकाऱ्यांनी म्हणजे जाहीर नाही पण मला येऊन कानात सांगितलं, म्हटले साहेब ह्यांचाच कॉन्ट्रॅक्टर आहे आणि तोच ह्यांचं ऐकत नाही म्हणून. हा म्हणले काम ह्यांनीच द्यायला लावलं आणि म्हणले ह्यांचा हे आणि म्हणले ऐकत नाही म्हणून आता हे चाललेलं आहे किंवा काम वेळेत होत नाहीये म्हणून हे सगळं चाललंय. म्हणजे असलं आणि धरलं कोणाला तर सार्वजनिक बांधकाम विभागाला जबाबदार देणं, ठीक आहे, आमची जबाबदारी आहे काम करून घेणं वगैरे सगळं आहे. पण हा जो आतला जो काही गौड बंगाल आहे हा काही कोणाला माहित नव्हता, तो नंतर कळाला. पण अशा पद्धतीनं लोकांना बोलवण्याचा प्रयत्न हा नेहमी झालेला आहे आणि 25 वर्ष आपण या सगळ्या भूलतापांना बळी पडत आलोय. आता मला वाटतं रहिमतपूर वासियांनी आता ही गोष्ट या अशा कुठल्याही फसव्या प्रचाराला बळी न पडता आपल्याला जर आपल्या शहराचा विकास, शहराची प्रगती, शहराचा नियोजनबद्ध कारभार करायचा असेल तर रहिमतपूरला एकच पर्याय, ते म्हणजे भाजपा. याच्याशिवाय आपल्या शहराला पर्याय नाही. जोपर्यंत आपण भाजपा बरोबर, भाजप बरोबर ताकदीनं उभं राहत नाही तोपर्यंत जो विकास आपल्याला अपेक्षित आहे, जी प्रगती आपल्या शहराला अपेक्षित आहे ती प्रगती होऊ शकणार नाही, दुसरं कोणी करू शकणार नाही. नुसतं निवडणुकीपुरतं वापरून घेणं, सभेपुरतं वापरून घेणं हेच प्रकार परत परत होतील आणि आपण आहे त्या परिस्थितीमध्ये आपलं गाव राहील हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. म्हणून माझी विनंती आहे की आता कुठेही न बघता मशीनवर जिथं कमळाचं चिन्ह दिसल तिथं बटन दाबायचं आणि भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करायचं, एवढी विनंती आपल्याला सर्वांना या निमित्तानं मी करू इच्छितो, एवढी विनंती करू इच्छितो. आणि मला इथं निलेशनी बोलवलं तर म्हणजे परवा आम्ही साताऱ्यामध्ये थोडा वेळ बसलो होतो एकत्र, धैर्यशील दादा, मी, निलेश, आणि या कुटुंबाला वारसा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज मी पण काम करतोय, आज मला पण माझ्या वडिलांचा वारसा आहे. आज अभयसिंह महाराजांनी एवढे वर्ष काम केलं 78 सालापासून, तेव्हा शेवटी काम करत असताना आम्हाला पण काहीतरी चाकोरीमध्ये राहून काम करायला लागतं आणि म्हणून आज हा वारसा जतन करण्याचा प्रयत्न जसा मी करतोय तसंच निलेश सुद्धा करतात हे आपण लक्षात ठेवा. आज त्यांना साथ देणं आणि या तरुण नेतृत्वाला पुढे नेणं ही आपली रहिमतपूर वासियांची जबाबदारी आहे असं मला तरी नक्की वाटतं. आणि त्याप्रमाणे आपण येणाऱ्या याच्यामध्ये भाजपला सगळ्यांनी ताकदीनं निवडून द्यावं ही विनंती करतो. लक्षात ठेवा, आपलं चिन्ह कमळ आहे, इतर ठिकाणी बघायचं नाही. आता घड्याळ बिड्याळाची वेळ काही चांगली नाही. आता सध्या राज्यात आणि देशात वेळ फक्त चांगली कमळाचीच आहे. बाकीच्यांना आपल्याशिवाय म्हणजे आपल्या बरोबर आल्याशिवाय त्यांचं काहीच होत नाही हे सगळ्या राज्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे आता इकडं तिकडं कुठं बघू नका. आणि शेवटी हातातलं घड्याळ वेगळं असतं आणि ते चिन्ह जे घड्याळ आहे ते वेगळं आहे, त्यामुळे त्याचा काय उपयोग नसतो. ते काय घड्याळ आपण गळ्यात अडकून फिरू शकत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे ते तसल्या गोष्टीकडे येणं करता सगळ्यांनी ताकदीनं भारतीय जनता पार्टीला निवडून द्यावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय.